हेडलाईन्स नंतर खास रिपोर्टमध्ये आपलं स्वागत. संतोष देशमुखांच्या हत्येला आज एक वर्ष पूर्ण झालेलं आहे. मात्र आजही देशमुख कुटुंबीय आणि मस्साजोगचे गावकरी न्यायाच्या प्रतीक्षेमध्ये आहेत. संतोष देशमुखांच्या वर्षश्राद्धाच्या निमित्तानं आज मस्साजोग गावामध्ये आसवांचा पूर ओसंडलेला होता. अजित पवार, सुरेश धस, संदीप क्षीरसागर, मनोज जरांगे अशा नेते मंडळींनी देशमुख कुटुंबियांची भेट घेत त्यांचं सांत्वन केलं. पण देशमुखांच्या मारेकऱ्यांना शिक्षा कधी होणार या प्रश्नाचं उत्तर अजून सुद्धा अनुत्तरितच आहे. santosh deshmukh हत्या प्रकरणात गेल्या वर्षभरात काय काय घडलंय, हत्या प्रकरणाचा खटला कुठवर आलेला आहे, पाहूया.
मस्साजोग गाव आजही या गावावर दुःखाची आणि वेदनेची छाया दाटली आहे. sarpanch santosh deshmukh यांच्या क्रूर हत्येला आज तिथीनुसार एक वर्ष पूर्ण झालं. या निमित्तानं मस्साजोग वासियांच्या डोळ्यात न्यायाच्या लढाईच्या आठवणी दाटल्या. गावकऱ्यांच्या मनात अजूनही अस्वस्थता आहे, अजूनही कैक अनुत्तरित प्रश्न आहेत आणि अजूनही न मिळालेल्या न्यायाची प्रतीक्षा आहे. आजही वडिलांच्या आठवणी सांगताना वैभवीच्या डोळ्यातून अश्रू ओघळले.
आज या गोष्टीची खंत वाटते की आज एक वर्ष उलटून गेलं. आमची जी अपेक्षा होती ती लवकरात लवकर न्यायाची होती आणि आज देखील आम्ही त्या न्यायाच्या अपेक्षेत आहोत. फक्त सरकारला माझी एवढीच विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या. जे आरोपी आहेत, सगळे पुरावे असताना देखील ह्याच्यामध्ये दिरंगाई का होते याचा काहीच थांबपत्ता लागत नाहीये. पण माझी आज सरकारला विनंती आहे की तुम्ही लवकरात लवकर माझ्या वडिलांना न्याय मिळवून द्या.
हत्येनंतर सलग एक वर्ष सातत्यपूर्ण संघर्ष, कोर्ट कचेऱ्यातील पाठपुरावा, न्यायासाठीची धावपळ, राजकीय वादळं अशा सर्व संकटांचा सामना करणाऱ्या धनंजय देशमुखांनीही न्याय मिळेपर्यंत लढाई थांबणार नाही असा निर्धार व्यक्त केला.
आठवणी पण आहेत, संघर्ष पण आहे. एक निष्पाप माणूस गेला, याला संघर्ष म्हणता येईल का काय म्हणता येईल? जाणीवपूर्वक जे हे टोळी आहे आरोपींची, जे संघटित गुन्हेगारीचं हे जे मोठं टोळकं आहे, त्यांनी विनाकारण आमच्या नशिबाला चुकीच्या पद्धतीनं आमच्या गावाला हे जे आम्हाला दुःख आणलं आहे त्याबद्दल काय म्हणता येईल हे मला शब्द सुचत नाहीत आज. कारण जी संतोष अण्णा गेल्यानंतर जी पोकळी तयार झालेली आहे, निर्माण झालेली आहे, ती कधीच न भरून येणारी. जे आरोपी आहेत त्या आरोपीला जे पाठबळ मिळत होतं ते प्रशासकीय यंत्रणेतून मिळत होतं, हे आम्ही सिद्ध देखील करून दाखवलेलं आहे आणि त्यांनी देखील ते बघितलेलं आहे.
आजवरच्या लढ्यात धनंजय देशमुखांनी प्रचंड धीर दाखवला, पण आज भावाच्या आठवणींनी तेही व्याकुळ झाले. या लढ्यात साथ देणाऱ्या सुरेश धस आणि संदीप क्षीरसागर यांच्यासमोर धाय मोकलून रडले. ही दृश्य पाहून उपस्थितांनाही अश्रू अनावर झाले.
त्यांनी मागणी केलेली आहे. आता इतका क्रूरतेचा कळस केलेली घटना, अतिशय चुकीच्या पद्धतीने वागलेले लोक ज्यांच्या आदेशावरती हा संपूर्णपणे खून झालेला आहे, जे आम्हाला आडवे येतात त्यांना आडवं करा म्हणणाऱ्यांची बाजू आणि जेलमध्ये घेणाऱ्यांची गेलेल्यांची तुम्हाला जर आठवण येत असेल तर मग त्या बाबतीमध्ये मनोजदादा बोलले म्हणून त्याच्यात काही वावगं नाही, वाईट नाही.
होतं त्यावेळेस तर त्यांचा सी डी आर रिपोर्ट काढला मोबाईलचा तर सगळ्या गोष्टी समोर येतील अजून.
त्यांच्या न्यायाच्या लढाईमध्ये तुमची भूमिका कशी असणार आहे इथून पुढे? राष्ट्रवादी
नाही, मी पूर्ण पूर्ण पाठपुरा आहे. त्या कुटुंबाला न्याय दे न्याय देण्यासाठी आम्ही वकिलांमार्फत किंवा कोर्टाच्या प्रत्येक तारीखबद्दल हे काय जे झालं ते आम्ही आहे. जोपर्यंत त्या वाल्मिक कराडला फाशी होत नाही तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही.
आणि त्यांना सांगितलं की एक वर्षाच्या आत फास्ट ट्रॅक कोर्टात चालून सगळ्यांना फासावर चढू, आणखीन बी नाही. आणि आता तो आरोपी सोडून द्यायची भाषा सुरू आहे. धनंजय देशमुखांना धमक्याच्या फोनही सुरू आहे. फक्त माझं एक सांगणं आहे त्याला, परळीतल्याला एवढंच सांगणं आहे, बघ तुला बदल करून घ्यायचा असला तर घे, नसन घ्यायचा तर नको घेऊ, पण एक सांगणं आहे तुला, आणखीन तरी शाना होय. आणि तो ही जी बुळबुळ आहे ना थोडी, त्याच्यामुळं वाईट दिवस येईल, असं वागू नको आणि त्यांना वागायचं बंद कर. जर का देशमुख कुटुंबाला धमक्या यायला लागल्या, खरं सांगतो तुला, आम्ही सहन करतो तो सहन करतो, एकदा जर मागं लागलोत ना भयानक नीट उभा काढूत आम्ही सगळ्यांचा, हा टोळीच नट होत मग आम्ही.
संतोष देशमुखांच्या हत्येनंतर एक वर्ष उलटलंय, पण न्यायाचा प्रवास अजूनही अधुराच आहे. संतोष देशमुखांच्या हत्या प्रकरणात एकूण सात जण अटकेत आहेत. हत्या प्रकरणात वाल्मिक कराडला एक नंबरचा आरोपी करण्यात आला. त्यानंतर प्रतीक घुले, सुदर्शन घुले, जयराम चाटे, महेश केदार, विष्णू चाटे, सुधीर सांगळे या आरोपींना अटक झाली. तर कृष्णा आंधळे या आरोपीची फरार म्हणून नोंद आहे. मात्र कृष्णा आंधळे जिवंत नसल्याचा दावाही अनेकदा करण्यात आलाय. कोर्टानं अवादा कंपनीच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडच मुख्य आरोपी असल्याचं मान्य केलंय आणि याच खंडणी प्रकरणामुळे संतोष देशमुखांची हत्या झाल्याचंही उघड झालंय. दरम्यान अटकेनंतर वाल्मिक कराड बीडच्या जेलची हवा खातोय. वाल्मिकसाठी बीड जेलमध्ये विशेष सोय करण्याचा प्रयत्न झाला. वाल्मिकला झोपण्यासाठी नवा बेड दिल्याचं उघड झालं. तो जेलमध्ये फोन वापरत असल्याचा आरोपही झाला. मधल्या काळात वाल्मिक कराडनं दोषमुक्तीसाठी अर्ज दाखल केला, पण कोर्टानं कराड हाच हत्येचा सूत्रधार असल्यामुळे अर्ज फेटाळून लावला. संतोष देशमुखांच्या हत्येला वर्ष उलटलं, पण देशमुख कुटुंबीय अजूनही न्यायाच्या प्रतीक्षेत आहेत. दुसरीकडे धनंजय मुंडेंकडून देशमुख कुटुंबियांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम केलं जात आहे. भर सभेतून वाल्मिक कराडची आठवण काढली जातीये. धनंजय मुंडेंच्या या मित्रप्रेमामुळे बीडमध्ये नाराजीचं वातावरण दिसतंय. दरम्यान धनंजय मुंडेंनाही सह आरोपी करण्याची मागणी मनोज जरांगेंनी केली आहे.
आपण बसण्याची.
अशा व्यक्तीला जर अजितदादा सांभाळतोय आणि चांगल्या पक्षाला त्यांच्या राष्ट्रवादीला डाग लागून घ्यायला लागले, एक माणूस सांभाळतो, न्याय मिळणार कसा? आणि जो माणूस किती दिवस सांभाळायचा, जो माणूस इतका क्रूर हत्या करणारा तो आरोपी, त्याच्याविषयी जर परळीतून तो धनंजय मुंडे म्हणतो की मला आठवण येते, तरी पण तो अजित पवार सांभाळतो, म्हणजे अजित पवाराचा बी एक खुनात हात इतकं काय असं वाटायला लागलं. आता म्हणायला नाही पाहिजे, परंतु एखाद्या आरोपीला बळ देणं म्हणजे त्याचा अर्थ तोच होतो.
गावकऱ्यांच्या आशा, कुटुंबाची वेदना आणि राजकीय नेत्यांनी भेट देऊन दिलेला आधार या सगळ्यांच्या छायेत आजच वर्षश्राद्ध पार पडलं. न्यायालयीन प्रक्रिया कितीही लांबली परंतु न्याय मिळेपर्यंत संघर्ष थांबणार नाही अशी हाक आज संपूर्ण मस्साजोग गावातून उमटली. Omkar Kulkarni, N D T V Marathi, Beed.